जय जय रघुवीर समर्थ. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. बघा म्हणले समर्थ, सर्व फळांमधील राजा हा आंबा आहे. तसं समर्थ म्हणतात की सर्व प्राण्यांमधील राजा हा सिंह आहे. तसं समर्थ म्हणतात की सर्व सणामधील मोठा सण हा दिवाळी सण आहे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. बघा म्हणले समर्थ, एरवी एरवी ज्या सणांना एवढा आनंद नसतो ते त्याच्यापेक्षाही जास्त आनंद हा दिवाळी सण आल्यावर होतो असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपल्यातील राग, द्वेष, मत्सर, तिरस्कार हा बाजूला ठेवून आपण आपल्या कुटुंबासोबत दिवाळी हा सण आनंदाने आपल्याला साजरा करता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये आपण हळूहळू का होईना आपला काळ हा संपत जातो. म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येक दिवसाचा आनंद आपल्याला घेता आलं पाहिजे. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या घरामध्ये जे कोणी आहेत त्या सर्वांना आपल्याला आनंद देता आलं पाहिजे, त्यांना समजून घेता आलं पाहिजे आणि दिवाळी सण आपल्याला आनंदाने साजरा करता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, इतर सणांपेक्षाही दिवाळी सणाला खूप आनंद असतो. आणि बघा म्हणले समर्थ, घरातील वातावरण हे प्रसन्न असतं आणि घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा असते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपल्यातील राग, द्वेष, आपल्यातील वादविवाद आपल्याला बाजूला ठेवून त्या दिवशी सर्वांशी उत्तमाचं बोलता आलं पाहिजे, उत्तमाचं वागता आलं पाहिजे आणि उत्तमाचा हा सण ही साजरा करता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, वसुबारस या दिवसाला का महत्व आहे? कारण या दिवशी म्हणले समर्थ, जे शेतकरी असतात त्या शेतकऱ्याला कामामध्ये बैल त्याची खूप साथ देतो. पूर्वी बघा म्हणले समर्थ, जे काही अवजारे नव्हते किंवा यंत्रसामग्री नव्हती त्यावेळेस बैलाचाच वापर करून शेती नांगरणी करत होते आणि तो बैलच शेतकऱ्याचा मित्र होता. आणि बघा म्हणले समर्थ, त्यामुळे वसुबारस दिवशी बैलाचीही पूजा केली जाते, त्याच्या चरणाचीही पूजा केली जाते, त्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. बघा म्हणले समर्थ, या दिवशी गाईला का महत्व आहे? कारण गाई सर्वांना दूध देते. दूध म्हणजे अमृत आहे. त्या दुधापासूनच आपल्याला दही बनते, त्या दह्यापासून ताक बनते आणि त्याच दुधापासून आपण तूप काढतो आणि त्याच दुधापासून सर्व काही पदार्थ आपल्याला मिळतात. मग खव्याचे अनेक पदार्थ आपल्याला त्याच दुधापासून मिळतात आणि म्हणूनच त्या दिवशी गाईचीही पूजा केली जाते, गाईच्या चरणाची पूजा केली जाते, गाईला केळीच्या पानावरून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की वसुबारस या दिवसाला सुद्धा खूप महत्त्व आहे, कारण हेच बैल आणि हीच गाई आपल्याला खूप खूप काही मदत करते आणि त्यामुळेच आपण त्या दिवशी गाईची आणि बैलाची सुद्धा सेवा केली पाहिजे, त्यांचीही पूजा केली पाहिजे, कारण गाईच्या पोटातही देव आहे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. बघा म्हणले समर्थ, त्यांच्या शेणाचाही वापर खूप होतो. त्यांच्या शेणाच्या वासाने आपल्यातील जे काही अनेक रोग असतात ते सुद्धा रोग बरे होतात असं समर्थ आपल्याला इथे सांगतात.
आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की भारतामध्ये गाईची पूजा केली जाते असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणूनच भारतामध्ये म्हणले समर्थ गाई आणि बैल यांच्या पूजा करण्याला विशेष मान आहे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा म्हणले समर्थ, धनत्रयोदशी हा सण आपण का साजरा करतो? तर आपल्या घरामध्ये धन टिकून राहावे आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपण धनाची पूजा करतो. जे काही धने आहेत किंवा जे काही कडधान्य आहेत त्याचीही पूजा या धनत्रयोदशी दिवशी केली जाते. बघा म्हणले समर्थ, धान्य जे आहे, जे मूग असू द्या किंवा मसूर असू द्या, गहू असू द्या, ज्वारी असू द्या, या सर्वांची पूजा त्या दिवशी का केली जाते? तर समर्थ म्हणतात की एक पोतं जर आपण धान्य घेतलं आणि ते शेतामध्ये जर आपण पेरणी केली तर म्हणले समर्थ एक पोत्याच्या ऐवजी आपल्याला ती जमीन 100-200 पोते धान्य देते. त्यामुळे त्या धान्याची सुद्धा आपल्याला पूजा केली जाते. ते धन म्हणजे आपल्यासाठी लक्ष्मीच आहे आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की धनत्रयोदशी दिवशी धनाचीही पूजा केली जाते आणि सर्व धान्याचीही पूजा त्या दिवशी आपण करतो. आणि म्हणून समर्थ म्हणतात की धनत्रयोदशी हा दिवस सुद्धा धनाची पूजा करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. बघा समर्थ म्हणतात की तिसरा दिवस येतो तो म्हणजे नरक चतुर्दशी. म्हणून समर्थ म्हणतात की नरक चतुर्दशी हा सण आपण का साजरा करतो? आसुरी किंवा वाईट प्रवृत्तीवर मिळवलेला विजय म्हणजे नरक चतुर्दशी. आसुरी आणि वाईट प्रवृत्तीवर मिळवलेला विजय म्हणजे नरक चतुर्दशी असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. तर हा सण आपण का साजरा करतो? तर समर्थ म्हणतात की नरकासूर हा एक राक्षस होता आणि सर्व लोकांना तो त्रास देत होता. अनेक लोकांना त्याने बंदिवानात घातलं होतं, अनेक स्त्रियांना त्याने बंदिवानामध्ये घातलं होतं. सर्व प्रजेला त्याचा त्रास होत होता, सर्व लोकांना त्याचा त्रास होत होता. आणि मग मात्र सर्वांनी श्रीकृष्ण आणि सत्यभामा यांना सांगितलं की आम्हाला खूप त्रास होत आहे आणि याच्या जाचातून आम्हाला तुम्हीच मुक्त करा. आणि मग मात्र श्रीकृष्ण आणि सत्यभामा हे नरकासुराचा वध करण्यासाठी त्याच्या राज्यामध्ये गेले. आणि मग मात्र सत्यभामाने त्या नरकासूर राक्षसाचा वध केला. आणि म्हणूनच त्या दिवशीच्या पहाटे आपण सर्वजण लवकर उठून उटणं लावून अभ्यंग स्नान करतो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की उटणं तर का लावायचं? कारण दिवाळी सणा दिवशी खूप थंडी असते, थंडीचे दिवस चालू असतात, आपली सर्व त्वचा ही कोरडी होते आणि मग त्या त्वचेला त्रास होऊ नये म्हणून आपण उटणं लावतो. ते सुवासिक उटणं लावल्यामुळे आपल्या त्वचेचा कोरडेपणा हा कमी होतो आणि म्हणूनच त्या दिवशी आपण हे उटणं लावून त्या दिवशी पहाटे लवकर उठून आपण स्नान करतो. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की नरक चतुर्दशी हा दिवस सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. नरकासूर राक्षसाचा वध झाल्यामुळे त्या दिवशी सर्वजण उटणे लावून आनंदाने सुवासिक उटणे लावून अभ्यंग स्नान करतात असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा म्हणले समर्थ, चौथा दिवस येतो तो म्हणजे लक्ष्मीपूजन.
लक्ष्मीपूजन हा दिवस सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा म्हणले समर्थ, या दिवशी केरसुनीला का मान आहे? तर केरसुनी आपल्या घरातील सर्व काही केर कचरा आहे ती स्वच्छ करते. ही केरसुनी सुद्धा आपल्यासाठी ही लक्ष्मीच आहे आणि म्हणूनच त्या दिवशी सर्वजण नवीन केरसुनी आणून तिची लक्ष्मी म्हणून तिची पूजा करतात. बघा म्हणले समर्थ, आपण घरामध्ये जो प्रामाणिकपणे मिळवलेला जो पैसा असतो, जी संपत्ती असते ती पूजनीय आहे आणि ती वाढत राहावं त्यासाठी आपण लक्ष्मीपूजन करतो म्हणले समर्थ. कारण लक्ष्मी ही चंचल असते आणि ती एका ठिकाणी टिकून राहत नाही आणि तिने आपल्या घरामध्ये स्थिर राहावे, तिने टिकून राहावे, आपली आपली संपत्ती वाढावी, आपल्यामधला पैसा वाढावा, तो कधीही कमी होऊ नये त्या म्हणूनच आपण लक्ष्मीची पूजा करतो. नारायण आणि लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा लक्ष्मीपूजन दिवशी केली जाते असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की धनाचा अधिपती कुबेर आणि देवी लक्ष्मी यांची पूजा आपण त्या दिवशी करतो, कारण लक्ष्मी ही चंचल असते, ती आपल्या घरामध्ये स्थिर राहावी आणि म्हणूनच त्या दिवशी आपण लक्ष्मीची पूजा करतो. आपल्या घरामध्ये जे काही दागिने असतात, चांदीचे रुपये असतात, जे काही आपले मौल्यवान वस्तू असतात त्या सर्वांची पूजा आपण लक्ष्मी पूजन दिवशी करतो. केरसुनीची पूजा करतो आणि नवीन वह्या त्याचीही आपण पूजा करतो, कारण वह्यामध्ये आपण सर्व प्रकारचा हिशोब लिहिला जातो आणि त्यामुळे वहीसुद्धा आपल्यासाठी लक्ष्मीच आहे. आणि म्हणून त्या दिवशी अनेक जे वही असू द्या, केरसुनी असू द्या, दागिने असू द्या, या सर्वांची पूजा लक्ष्मी पूजन दिवशी केली जाते असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. बघा म्हणले समर्थ, आता पाचवा दिवस येतो तो म्हणजे पाडवा, बलिप्रतिपदा. की भगवान विष्णूने वामन अवतारात बळीराजाचे सर्व साम्राज्य मागून घेतले, तो दिवस म्हणजेच बलिप्रतिपदा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, बळीराज हा यज्ञ करत होता होता त्यावेळेस बघा म्हणले समर्थ, भगवान विष्णू तेथे पोहोचले आणि त्यांनी 3 पावलात सामावेल एवढी भूमी बळीराजाकडे मागितली. त्यांनी 3 पावलामध्ये सामावेल एवढी भूमी बळीराजाकडे मागितली आणि मग मात्र बळीराजानेही त्यांना ते देण्यासाठी तयार झाले. आणि मग मात्र भगवान विष्णूंनी 2 पावलातच सर्व विश्व व्यापून टाकले. आणि मग मात्र भगवान विष्णू बळीराजाला म्हणाले की मी तिसरा पाऊल कोठं ठेवू? त्यावेळेस बळीराज म्हणाला की तिसरा पाय तुम्ही माझ्या डोक्यावर ठेवा. आणि मग मात्र भगवान विष्णूंनी वामन अवतार घेतले होते, त्यावेळेस त्यांनी आपला तिसरा पाय हा बळीराजाच्या मस्तकावर म्हणजे त्यांच्या डोक्यावर ठेवला आणि मग मात्र बळीराज हा पाताळात गेले. आणि म्हणूनच त्या दिवशी बघा म्हणले समर्थ, आपण ओवाळताना म्हणतो इडा पिडा टळो आणि बळीचं राज्य येवो, इडा पिडा टळो आणि बळीचं राज्य येवो अशी आपण प्रार्थना करतो असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा म्हणले समर्थ, <clears throat> बघा म्हणले समर्थ, बळीराज हा दानशूर होता, तो दयाळू होता, तो यज्ञ करत होता, तो नामस्मरण करत होता आणि अनेक नामस्मरण यज्ञ करून त्याने अनेक राज्य मिळवलेले होते. पण बघा म्हणले समर्थ, एक दिवशी इंद्रदेव विष्णू देवाकडे आले आणि इंद्रदेवाने विष्णू देवाला सांगितलं की तुम्ही बळीराजाला काहीतरी सांगा, तो सर्व काही राज्य घेत आहे, काहीतरी तुम्ही असं करा की जेणेकरून तो आमचे राज्य घेणार नाही. आणि मग मात्र भगवान विष्णूंनी इंद्रदेवाचं ऐकलं आणि भगवान विष्णूचे पाचवे अवतार म्हणजे वामन अवतार आहे. त्यांनी तोच वामन अवतार हा बळीराजाने घेतलेले जे काही जमीन राज्य होते ते घेण्यासाठी त्यांनी वामन अवतार घेतला असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. मग ज्यावेळेस भगवान विष्णूंनी बळीराजाला पाताळात पाठवले त्यावेळेस मात्र विष्णूंनी बळीराजाला विचारले की तुला कोणती इच्छा आहे का? त्यावेळेस मात्र बळीराज वामन अवतारात घेतलेल्या विष्णू देवांना म्हणाले की माझी एक इच्छा आहे, मला पृथ्वीवर 2 दिवस का होईना पण राज्य करावं असं मला वाटते, ते वर तुम्ही द्या. आणि म्हणूनच बघा म्हणले समर्थ, दिवाळीचे 2 दिवस हे बळीराज हा राज्य करण्यासाठी पृथ्वीवर येतो. आणि म्हणूनच आपण प्रार्थना म्हणतो की इडा पिडा टळो आणि बळीचं राज्य येवो. आणि बघा म्हणले समर्थ, बळीराज हा नामस्मरण भरपूर करत होता, तो दयाळू होता, दानशूर होता, यज्ञ करत होता आणि त्यामुळे भगवान विष्णूंना त्यांना त्याची जी इच्छा होती ती इच्छा त्याची पूर्ण करावी लागली. आणि म्हणूनच त्यालाही 2 दिवस या पृथ्वीवर येण्याची आज्ञा भगवान विष्णूंनी दिली. आणि म्हणूनच दिवाळीच्या दिवशी आपण एकमेकाला ओवाळताना म्हणतो इडा पिडा टळो आणि बळीचं राज्य येवो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की पाडवा ही त्याच दिवशी येतो. पाडवा हा सण हा उत्तमाचा आहे. आणि बघा म्हणले समर्थ, त्या दिवशी अनेक प्रकारचे अवजारे, अनेक प्रकारचे मशीन जे काही आपण वापर करतो त्या सर्वांची पूजा आपण पाडव्या दिवशी करतो. पत्नी पतीला ओवाळते आणि मग मात्र पती आपल्या पत्नीला ओवाळणी देतो. एकमेकातील नात्यामध्ये गोडवा राहावा, प्रेम राहावं यासाठी पाडवा हा सण साजरा केला जातो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की पाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक आहे आणि म्हणूनच या दिवशी अनेक वस्तूची खरेदी केली जाते, सोन्याची खरेदी केली जाते, अनेक घर खरेदी करतात, अनेक गाळे दुकाने गाळे खरेदी केले जातात असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. कारण हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. अनेक कार्याची सुरुवात, अनेक अनेक मंगल कार्याचीही सुरुवात पाडव्या दिवशी केली जाते असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा म्हणले समर्थ, नंतर येणारा दिवस म्हणजे भाऊबीज आहे. भाऊबीज तर का सण साजरा केला जातो म्हणले समर्थ? भाऊ आणि बहिणीचं नात्यामध्ये दुरावा येऊ नये, एकमेकाबद्दल प्रेम राहावं, एकमेकांमधील जे द्वेष आहे, मत्सर आहे ते निघून जावं आणि माया, प्रेम, आपुलकी वर्षभर राहावी, एकमेकाला संकटाच्या वेळेस एकमेकांनी मदत करावी, यासाठी भाऊबीज हा सण साजरा केला जातो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की भाऊबीज आपण हा सण यासाठीच साजरा करतो. या दिवशी बघा म्हणले समर्थ, यम आपल्या बहिणीकडे यामीकडे गेले होते. त्यावेळेस यामीने आपल्या भावासाठी गोडधोड सर्व काही पदार्थ केले होते आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की भाऊबीज हा सण सुद्धा फार उत्तमाचा आहे. या दिवशी सुद्धा भाऊ आणि बहिणीने एकत्र येऊन हा सण साजरा करता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. जरी दोघांमध्ये वादविवाद झाले असेल तर ते सर्व काही विसरून भावाने बहिणीकडे जाता आलं पाहिजे आणि जर भावाला वेळ नसेल तर बहिणीने भावाकडे जाऊन हा सण साजरा करावा असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. सर्व नात्यामधील दुरावा, द्वेष, मत्सर, राग दूर करण्याचा हा महत्त्वाचा आणि मोठा सण आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, नंतर येणारा सण म्हणजे तुळशी विवाह. तुळशी विवाह नंतर दिवाळी संपते असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणजे दिवाळीपर्यंत, तुळशी विवाहापर्यंत दिवाळी सण हा भारतामध्ये साजरा केला जातो. तुळशी विवाहापर्यंत येणं जाणं असतं म्हणले समर्थ. तुळशी विवाहापर्यंत आनंद आनंद असतो म्हणले समर्थ आणि तुळशी विवाहानंतरच दिवाळी समाप्त होते. तुळशी विवाहापर्यंत दिवाळी असते असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा म्हणले समर्थ, अशा पद्धतीने आपण जर उत्तमाचे प्रत्येक दिवशी जर उत्तमाचा सण हा साजरा केला तर बघा म्हणले समर्थ, एकमेकामधील द्वेष, मत्सर, तिरस्कार दूर होतील, एकमेकाबद्दल माया, प्रेम, आपुलकी ही वर्षभर राहील. यासाठी म्हणले समर्थ, दिवाळी हा सण फार उत्तमाचा आणि महत्त्वाचा आणि फार मोठा सण आहे असं समर्थांनी आपल्याला इथे दिवाळी विशेष निरूपण सांगितले. म्हणून समर्थ म्हणतात की दिवाळी विशेष समर्थ आपल्याला इथे निरूपण येथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की जर काही आपल्या कुटुंबातील व्यक्तीबद्दल जर आपल्याला राग, द्वेष, मत्सर असेल तर तो सर्व काही दूर आपल्याला करून एकमेकाबद्दल चांगलं <clears throat> चिंतन करता आलं पाहिजे आणि नात्यातील दुरावा दूर दूर या सणाला केला जातो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी समर्थ म्हणतात की दिवाळीच्या परत एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.